ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
पूर्वसुकृत असा जो शब्द आपल्याकडे नेहमी वापरला जातो की पूर्वसुकृत, मग त्या संदर्भात आपण काय आम्हाला संदेश द्याल?
काय सांगणार, सुकृत म्हणजे चांगली कृत्य हो. तुम्ही दान देता, लोकांच्या उपयोगी पडता, पण ते देखील कोणाला न सांगता. मी आता का म्हणजे माझ्यासारखी काही माणसं आहेत, 1 रुपया देखील दुसरीकडनं आणायचा आणि तो द्यायचा आणि 10 रुपये द्यायचं सांगते, हे दान नाही. काही करता कामा नाही हे दान देणं. आणि दान पैशाचे द्यावं असं नाही. दादांनी सांगितलं की आता गरीब माणसाकडे पैसे कुठले, श्रमाचं दान दे, वेळेचं दान दे, विचाराचं दान दे. दान म्हणजे पैशाचेच पाहिजे असंही नाही. आणि दान लोकांचं काय म्हणतं माहिती आहे का, आमच्याकडे पैसे चेकावे दे मग आम्ही देतो. नाही, तुमच्याकडे एक भाकरी असती त्या अर्धी विकून द्या, त्यावेळी तुम्हाला दानाचं महत्त्व कळतं की मी देतो. पैसे दिसते की फार झाला वाका नाही काय, तसं नाही. कम्प्लिटली थोडं वेळ लागलं पाहिजे, आस लागली पाहिजे की नाही माझी मी एक भाकरी खाणार होतो ती अर्धी भाकरी गेली आणि ती विसरून झालं पाहिजे. आणि ती अर्धी भाकरी कोणाला, दादाजीसाठी आहे. त्यावेळी हे दान, त्यावेळी हे सुकृत. मग आज ही मोठी मोठी माणसं होतात, त्यांनी मागच्या वेळी मी असंच दान केलं असतं पाहिजे. आणि दान म्हणजे 1 कोटी रुपये देतो तो दान नाही, ज्यांनी आपल्या भाकरीचं दान दिले तोही खरा. ती दान म्हणजे काय, ते ज्याचं त्यालाच करणार. काही नाही, काहीच नाही. शेवटी कर्णाच्या बाबतीत सांगितलंय, कर्ण आधी व्यासा होता, युद्धात होता, मरला, तेव्हा त्याच्याकडे आला एक कोणतरी, आता काय दात देतो मला? नाही मी म्हटलं तरी पण त्याने आपला दात उपटून दिला म्हणे सोन्याचा. सांगा द्यायचं काय जे तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं वाटतं ते. आणि आता मला ह्याच्याशिवाय मला चालणार नाही ते, ते देतं जास्त. आणि ही सुकृत, सुकृत म्हणजे चांगली कृत्य. बाकी आपण याला देतो त्याला देतो, मोठेपणा मिळवतो, काहीच नाही. आणि हे कोणाचं कोणाला कळता कामा नाही. कळलं की गेलं, हेच सुकृत. आणि त्या सुकृताचा हिशेब फक्त परमेश्वराकडे असतो. कोणी आता चार्टर्ड अकाउंटंट हे मी बरोबर आहे, हिशेब बरोबर आहे असं कुठेही नाही. इथं चार्टर्ड अकाउंटंट नाही, सगळं सत्सद्गुरूच. पण तुम्ही देणार तुम्हाला तुम्हाच आणि तुम्हीच त्याच्यात देणार, हे विश्वास ठेवा, बस हेच सुकृत. आणि मग त्यापर्यंत नवीन जन्म, तो जन्म येतो त्याचाच.
म्हणून काही लोक चांगले पचतात. रॉकफेलरची आता रॉकफेलरनी त्यावर दान दिलं होतं, त्यामुळे आता काही निराळ्या जन्मात चांगल्या चांगल्या जन्मात ते आले असतात. की चांगले जन्म आले की समजाच की त्या मागच्या जन्मी चांगलं दान केलेलं आहे. मग पारशी लोक तर अगदी नेहमी दानाच्या बाबतीत पुढे असतात. इंग्लिश लोक देखील आपण म्हणतात की ज्यू लोक देखील दानाच्या बाबतीत पुढे, नेहमी पुढे. हेच सुकृत. सुकृत पण मी एक म्हणत दान असं नाही, सुकृत म्हणजे चांगलं वागणंही होतं. तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही गुरमीने न वागणं, तुमच्या हातात अधिकार असताना शत्रू जरी आला त्याचं चांगलं करणं, या गोष्टी पाहिजे. तेही सुकृत आहे. आता साधी गोष्ट आपल्याला कळते, एका माणसाने आपल्याशी वाईट वागलं, त्या माणसाच्या विरुद्ध आपण तक्रार करूया आणि त्या तक्रारीत आपण जिंकू. अशा वेळी देखील काही लोक मला तक्रार करायची नाही. त्या माणसाचं बरोबर असेल त्याचं बरोबर आणि माझी काही चूक असेल म्हणून माझ्या परमेश्वराने शिक्षा दिली असं समजायचं, तू जाऊ दे. त्याचं वाईट करणं किंवा त्याचं वाईट होणं यावर आहे आपल्या आपल्या परिघामध्येही नसावं. हेही सुकृत आहे. सुकृत म्हणजे केवळ दानच नाही, चांगलं वागणं, क्षमा करणं अपराध झाला, क्रोधावर नियंत्रण करणं, दुसऱ्याबद्दल काही निंदा न करणं, कोणाचं काही चांगलं होत असेल तर त्याच्यात काही विष न पेरणं, अशा कित्येक आपण गोष्टी चांगल्या आहेत त्या तुम्हाला त्यावेळी करून येतात की आपण हे केलं पाहिजे. आणि ते तुमच्या हातनं होणार. साधू होत असेल ते तुमच्या हातनं होणार, होणार. तर साधू असाने म्हणत की एक मनुष्य चाललाय आणि त्याच्या डोक्यावर ओझं आहे आणि तिथे तुम्ही दिसतात आणि तरी जर तो ओझं घेऊन चालला असेल तर तुम्ही हे पाप केलं समजा. तुमचं सुकृत हेच की त्याचं ओझं कमी करायचं. म्हणून तुमच्याकडे लोक येतात, कोणाला कर्जाचं ओझं असतं, कोणाला आणखी कसं ते कामाचं ओझं असतं, ते कमी करण्याचा प्रयत्न करायचा. पण त्याच्याकडे अपेक्षा काहीच नाही की त्याच्याकडे आपली जाहिराती होऊ द्यायची नाही. बस, हे मोठं सुकृत आहे. पुष्कळदा माणसाचे लग्न होतात, लग्न होतात, लोक हे करतात, त्याच्यात महत्त्व घ्यायचं नाही. चांगल्या मुली चांगल्या नवरा मिळवून द्यायचा, गरीब त्यांच्या लग्नाला मदत करायची, हेही चांगलंच आहे. शिक्षणाला मदत करावी, हेही चांगलंच आहे. पण तो मुलगा नापास होतोय, कुठे मास काय करून पैसे द्यायचे आणि पास करून, ही मदत नाही. ते आता मदत कशी ते तुम्हाला कळलंच. म्हणून सुकृत म्हणजे केवळ दान अर्थ नाही, अनेक विचार आहेत. सुविचार, वेळ खर्च चांगला करणं, मदत करणं आणि सगळ्यात दुसऱ्याचा बोजा कमी करणं हे आहे. स्त्रियांच्या मी चांगलं चांगलं सगळ्या स्त्रिया आपल्या आई आहे कसं मागणं. म्हणून आमचे दादाजी प्रत्येकाला लहान मुलीवरून सगळ्यांना आई म्हणत.
हे सुकृत आहे. प्रत्येकाने आई म्हणणं. कोणी रस्त्यावर जर एकटी मुलगी आहे चालली आणि तुम्ही दिसला, अरे हे माझे वडील आहेत, माझ्या माहेरचा माणूस आहे, असं तिला वाटलं पाहिजे. तरच तुमची महत्ता आहे, तरच तुमची महत्ता. हे लक्षात ठेवा. बस. त्या स्त्रीच्या अंगावरच्या दागिन्यापेक्षा तुमचा तिचा विश्वास जो आहे ना तो मोठा दागिना आहे. आणि माझे दादाजी आम्हाला सांगत, म्हणजे दादाजींच्या महात्म्यात देखील आहे की दादाजी स्त्रियांशी झटत आहेत. गंमत त्याला, पण दादाजीची म्हणजे आता ते एक महत्त्व असं आहे की एका स्त्रीच्या पायाला हे झालं की ते अधू होती आणि ती प्रातर्विधीला कधी बसली होती. दादाजी तिकडे गेले की जोरात धाव सुटली. झालं की पायाची विधी, मग तिच्या पायाचे अपंगत्वच गेलं. म्हणून पुष्कळला काही काही तुमच्यातनं जे काही दोष होतात त्याच्यातही चांगलं निघतं, पण ते दोष परमेश्वरी भावने केले. बस.
एकाने विचारलंय, पारायण किती वेळा करावे आणि कसे?
तुमच्या आईला किती वेळा तुम्ही नमस्कार कराल, कसा नमस्कार करा, तुमच्या प्रेमावर ते अवलंबून आहे. 5दा पारायण केले, 10दा पारायण केलं आणि दुसरीकडे लक्ष. एकदा केलं ते झालं, तर प्रत्येक श्लोकात तुमच्या दादांच्या विषयी दुसरं असतं का? म्हणजे 5दा पारायण केलं ते सांगता, अरे कोण आलं तर त्यानंतर येऊन सांगा, अगदी झाला तर मला का जमत नाही ते. पारायण म्हणजे काय, 2दा 3दा 4दा वाचायचं बस, पण मन लावून वाचायचं. प्रत्येक श्लोकावर 2 मिनिटं तरी खर्च केली पाहिजेत. हा श्लोक आपल्याला लागू आहे का? आणि तुम्हाला गमत सांगतो की प्रत्येक वेळी तुमचा काही काही प्रश्न असेल आणि त्यावेळी पारायण करताना स्तोत्र वाचताना तुम्ही अशा श्लोकाकडे येऊन ठेवता की त्यावेळी तुमचे श्लोक सुटलेले, त्यावेळी तुमचे प्रश्न सुटलेले असतील. हे प्रश्नच करू नका. आईवर प्रेम करायचं असेल की आईला नमस्कार करायचा असेल की आईला मिठी मारायची असेल तर काय कसे म्हणजे मग विचारता तुम्ही. तसं आहे स्तोत्राच. तुमच्या स्तोत्रात प्रेम आहे ना, तुमची स्तोत्रात निष्ठा आहे ना, तुमची स्तोत्रात भक्ती आहे ना, बस. एकदा वाचतं तरी पुरतंय, दोन वेळ वाचतं तरी चालते, पण सारखे सद्गुरू माका मनात नाही घेत. कसं याचा विचारच करू नका. चालावं कसं याचं कधी लिहिले, घरात चालावं कसं, देवाकडे चालावं कसं लिहिले, आनंदात असतो आपण. तसं हे हिशेब चुकीचे आहे. कसं काय नाही जमलं नाही, पण आता काय होतं सांगितलं मी 5दा वाचा, नाही वाच झालं, काही ते कारण झालं, मुलगा आजारी पडला, काय झालं, मग मनाला लागते माझं पारायण झालं नाही, आणि मनात ते आलं की खालती जाते आणि मग कुर्ती ती येते बाहेर पडतं. म्हणून ते काहीच करू नका. आनंदात स्तोत्र वाचा, नाही स्तोत्र की आनंद आहे नास, पण रेग्युलर फक्त एकदा ती वाचलं पाहिजे किंवा 5दा ती वाचलं पाहिजे. एक तुम्हाला अनेकदा सांगितले, आईवर तुम्ही प्रेम करता, आईला दोनदा आई वाटतं की आई जास्त प्रेम करते, आई जास्त लाडू देते. प्रेम म्हणजे तुम्ही त्याचा परिणामाचा विचारच करत नाही. मी लोकांना नेहमी सांगतो, माझं जर तुमच्याकडनं एक कप चहाचे एक पाणी तुम्ही देणार, आता तुम्ही द्यालच, खायला द्याल, सगळं द्याल, पण मी जर अपेक्षा केली तर ते प्रेम नाही. प्रेमाची किंवा भक्तीची व्याख्याच ही की मी काहीच अपेक्षा नाही, कारण मी तुमचाच, तुमच्या शरीराचाच भाग. तर मला त्रास झाला की तुमच्या शरीराला भाग होणार, त्रास होणार, ते तुम्हीच करणार. मला तुमच्या मनाचा भाग व्हायचा आहे, शरीराचा भाग व्हायचा आहे. म्हणजे काय, मला त्रास झाला की त्यांना होणार आणि ते मग अरे ते झटकून टाकणार, ते त्याची घाण ती ये बाबा, हे खरं आहे. अपेक्षा की आहे बाबा, अपेक्षा जा कर, मग ते इक्वेशन होणार. 3 डोस दिले की 3 गोळ्या गेल्या सकाळी संध्याकाळी दुपारी की असं होतंय, डोस दिले की असं होतंय, तसं 5दा पाहिलं की असं होतंय. नाही, मी तुमच्यासारखं नामस्मरण करतो, त्यावर पारायण करतो, महात्म्य असतो, तुमच्या नामाशिवाय मला सदा विनोबी म्हणजे सदा त्यातच रंगला, तुमच्यातच मी रंगून गेले, बस. मग ती दुःख आहे ती तुम्हाला फुलासारखी वाटणार. कारण समजा एका माणसाचं मनुष्य कोणतरी जवळचं वर्ष गेले, आत्ते गेले, त्याला दुःख होतंच, तो माणूस परत येणार नाही. पण मग तुम्हाला ते एक निराळं दुःख निराळ्या दृष्टीने सुख देणार. ते कसं ते त्यांना माहीत आहे.
दादाजी, सकाळी आणि संध्याकाळी किती आरत्या कराव्यात अशा प्रकारचे?
ते नेहमी पण दादाजी काय केलं, सकाळी 2 आरत्या, काही लोक 4 करतात, 5 करतात, पण सकाळी 2 आरत्या आणि संध्याकाळी 5. पण पुष्कळ लोक सकाळी 2 संध्याकाळी 2 करतात. तुमच्यावर अवलंबून आहे. कारण हे आम्ही मुद्दाम सांगतो, एकदाच आता परंपरा घालून घे की ते करा, पण त्याच्यात अडकू नका. कारण परंपरेत अडकलं की मग म्हणायला लागतं अरे चुकलो, हे झालं ते झालं, आणि मग मन हे आतल्या आत हे करतो, विचार करतो आणि आपण आपण सांगणार अरे काय ते खोट्या कल्पना आहेत, काही नाही झालं नाही ना, दादाजी मंजूर आहे, मंजूर तुझी तेची इकडे. पण याचा अर्थ असा नाही की आपण आळस करायचा आणि दादाजींना माहीत आहे, आळस नाही करायचा आणि वाचायचं. आता पुढे माझ्यासारखे म्हणत अरे दादाजींनी आळस दिलाय मग कशाला वाचा, नाही. तुम्ही स्वतः कोणतरी आहात, स्तोत्र वाचा, एकदा वाचा, दोनदा वाचा, आरती करा, बस. आणि जितकं कराल तितकं कमी. अगदीच नाही तर नामस्मरण करा, अगदीच नाही तर तुम्ही श्वासोश्वासात दादाजी घ्या, श्वासात दादाजी नाव घेतलं की बस, काहीच उरत नाही तुम्हाला. आता उपकारापुरतं उरले असं होणार, श्वासापुरते नाव घेतलं तर, श्वासावर नाव घेतलं तर.
सद्गुरु अडाणेश्वर समर्थाय नमः.